ज्ञान, कला, क्रीडा या विचारांचा प्रचार व प्रसार करत युवकांना व्यायामाचे धडे देत सुजाण भारतीय नागरिक बनविण्यासाठी गेल्या चार दशकापासून कार्यरत असणाऱ्या Daryapur तालुक्यातील तोंगलाबाद येथील जय बजरंग व्यायाम शाळेचा छेचाळीसवा वर्धापन दिन यावर्षी भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करत पाचशे वृक्षांची लागवड करून उत्साहात साजरा करण्यात आला. जय बजरंग व्यायामशाळा केंद्र कुंभारी यांच्याद्वारा संस्थेचे संस्थापक तथा माजी मंत्री प्राध्यापक तुकाराम बिडकर यांच्या नेतृत्वात सन एकोणीसशे अठ्याहत्तर रोजी स्थापन झालेल्या या जय बजरंग व्यायाम शाळेचा वर्धापन व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी निमित्त विविध ठिकाणी भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जय बजरंग व्यायाम शाळेचे संस्थापक तथा माजी मंत्री प्राध्यापक तुकाराम बिडकर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा वन अधिकारी शरद सोमाकरे, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, सत्यशोधक चित्रपट दिग्दर्शक प्राध्यापक निलेश जळमकर, लोककल्याण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीरंग अरबट, सचिव प्राध्यापक गुलाबराव कळसकर, ग्रामपंचायत सरपंच वैशाली पानझाडे, उपसरपंच सुभाष जऊळकार, माजी सरपंच रामहरी राऊत आदी यावेळी उपस्थित होते. या वृक्षारोपण कार्यक्रमाची सुरुवात तोंगलाबाद येथील मुख्य रस्त्याच्या दुतर्फा पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रीय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय स्मशानभूमी परिसर व गावातील विविध सार्वजनिक ठिकाणी जिल्हा परिषद शाळा, जय बजरंग व्यायामशाळा मैदानावर विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केले. या कार्यक्रमाचा समारोप श्री संत हनुमान मंदिरात सभागृहात वर्धापन दिन कार्यक्रम साजरा करून करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर गोपाल जऊळकार यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर गोपाल जऊळकार, दत्ता पाटील जळमकर, नागोराव जऊळकार, दत्ता जळमकर, दिगंबर काळदाते व जय बजरंग व्यायामशाळा, जिल्हा परिषद शाळा, राष्ट्रीय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी व युवा यात्रा महोत्सव समिती सदस्य यांनी परिश्रम घेतले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.